आज भाऊच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाज जालना येथे एकवटलेला आहे. कारण भाऊने आदेश दिला होता की 24 तारखेला सर्व महाराष्ट्रातून धनगर समाज एकत्र येऊन एक शासनाला एक इशारा देऊया. तो इशारा असा असेल की आमची मागणी त्या संदर्भात की आमची ST आरक्षण अंमलबजावणी कधी केव्हा करणार. तसेच भाऊने पुढची दिशासुद्धा आम्हाला ठरवून दिलेली आहे की पूर्वी सांगितले भाऊने की प्रत्येक तालुक्यामध्ये तहसीलदार साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना रितसरप्रमाणे कुठेही गालबोट न लागता एक आंदोलन शांततेत करावे आणि निवेदन द्यावे. ते भाऊचा आम्ही आदेशाचं पालन करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवेदन देण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. पण आज जो शासनाला आणखी जाग आलेला नाही, कारण भाऊचा आज 8वा दिवस आहे, तरी भाऊचं हे लक्ष विचलित करण्याचं काही काम करतायत. त्यामुळे भाऊने आणखी सर्वांना शासनाला जाग यावी म्हणून भाऊने परत एकदा शासनाला इशारा दिला आहे की बाबा शासन जागा नाही झालं तर पुढची दिशा आणि दिशा काय होईल हे भाऊने ठरवून दिलेलं आहे. तसेच आमची जे ST आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी आहे, गेल्या 70 वर्षापासून जो आमचा भिजत घोंगडे ठेवलेला आहे ते शासनाने आमचं त्वरित करावं. पूर्वी मोदी साहेबांनी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी सुद्धा पंढरपूरमध्ये आम्हाला आश्वासित केलं होतं की बाबा धनगर समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो भिजत घोंगडीवर ठेवलेला आहे, तो आम्ही सोडवू. तसेच राज्यात सुद्धा जेव्हा भाऊनी सुद्धा आम्हाला आश्वासित केले होते की आमचा पहिला आम्हाला सत्तेत बसवा, आम्ही तुमचं लागलेच आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही तुमचा प्रश्न मिटवून ठेवू. पण आतापर्यंत राज्यातही असेल देशातही असेल दोन्हीकडे सत्ता भाजपचीच आहे. पण त्यांच्या अनेक मिटिंगा झाल्या, अनेक कॅबिनेट झाल्या, पण एकाही बैठकीमध्ये ध सुद्धा काढता आलेला नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की केवळ शासन आमची फसवणूक करत आहे. मग फसवणूक करत जर असेल तर येणाऱ्या काळामध्ये शासनाला जर धनगर समाजाची मदत पाहिजे असेल, धनगर समाज ताकद पाहिजे असेल तर त्वरित शासनाने आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला सर्टिफिकेट इश्यू करावे. नाही केल्यास धनगर समाज पुढचा विचार करेल, एवढेच बोलतो. आणि आम्ही दीपक भावना सकल धनगर समाज उमरगा धाराशिवच्या वतीने पूर्ण पाठिंबा देतो.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ST आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
ST आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.